नाही वाटत त्यांना काही लिपस्टिक आणि कशाची गरज असेल. मी समोर बघितलंय त्या बाईला, फार गरज नाहीये तिला मेकअपची. हा, तिने साधी साडी घातली ना आणि एक टिकले लावली तरी ती सुंदर दिसेल. ते दिलेलं आहे तिला नैसर्गिक सौंदर्य देवाने, नाही जळावं, दिलेलं आहे तिला रंग गोरा, नाही. अरे काळा आणि गोरा दोनच रंग आहे मडक्या तोंडाच्या बाई, कशाला तुझ्या रंगावर तूच जळतीये? काळा आणि गोरा दोनच रंग आहे. आता तुला ते खड्डे खुड्डे खाड्डे नाही का, ते बुटूर्ण हाईट चव नाही कुठल्याच गोष्टीला, ते नैसर्गिक आहे ग, त्या मान ते मान्य केलं पाहिजे आपण. अं, निसर्गाने तुला जसं घडवलं ना मान्य करावं. निसर्गाने जसं आपल्याला घडवलं घडवलं त्या निसर्गाचे आपण उपकार मानावे बरं का. दुसऱ्यावर कशाला कोसावं, दुसऱ्यावर कशाला जळावं? तिच्या लिपस्टिकवर जळायचं, तिच्या साडीवर जळायचं, तिच्या मेकअप, काय ग बाई, कितपत योग्य आहे ते? वैष्णवीला कसा न्याय मिळेल हे बघा ना. जे दोषी आहेत ना त्यांना कशी कडक शिक्षा होईल, परत वैष्णवी व्हायला नको महाराष्ट्रामध्ये, याच्यासाठी काय कडक कायदे करता येतील याच्याकडे बघा ना. का ते चेहरे लपवण्यासाठी जे कारणीभूत आहेत ते चेहरे लपवण्यासाठी रुपाली चाकणकर, रुपाली चाकणकर, रुपाली चाकणकर, रुपाली चाकणकर, अरे काय काय मी एवढं ठामपणे बोलते कारण मी त्यांच्याकडे केसेस दिल्या आहेत आणि त्या केसेस त्यांनी सॉल्व्ह केल्या आहेत. असं एक एकही झाली नाही की त्यांनी सॉल्व्ह केली नाही केस मी दिलेली. शिवाय त्यावेळेला माहिती सुद्धा नव्हतं त्यांना की मी संगीता वानखेडे आहे. ज्या वेळेला मी माझ्या प्रकरणासाठी तिथे गेले ना त्यावेळेला त्यांनी मला समोर ओळखलं, तेही माझ्या आवाजावरनं, की तुम्ही त्या संगीताताई वानखेडे आहात का? अरे बापरे, मी बघत असते तुमचे व्हिडिओ. हे त्यावेळेला, आणि त्याच्यानंतर म्हणजे ओळखायला लागलोय आम्ही. पण त्याच्या अगोदर मी त्यांच्याकडे बऱ्याच केस दिल्या आणि असं एकही केस झालं नाही की रुपालीताईंनी ती केस घेतली नाही किंवा रुपालीताईंनी फोन घेतला नाही. अगदी माझा फोन गेला असेल, त्या कामात असतील ना, त्याच्यानंतर त्यांनी मला कॉल केला. अगदी त्यांच्या ऑफिसमधनं सुद्धा फोन आलेत आणि व्यवस्थितच बोलल्यात. एवढंच नाही तर मुंबईच्या महिला आयोगामधनंही मला फोन आला. एका मुलीची केस आली होती माझ्याकडे, आत्ता एक दीड महिना झाला बघा. मी सांगितलं होतं मारवाड्याचा आणि मराठ्यांचा प्रकार. त्यावेळेला त्या मुलीला जबरदस्ती दाबून ठेवलं होतं एका संस्थेने. त्याही वेळेला ताईंनी मला कायदेशीररित्या सगळं सांगितलं काय करायचं ते, आणि त्या पद्धतीने मी ज्या वेळेला केलंय सगळं काही, मला न्याय मिळाला त्याच्यातही अगदी शंभर टक्के. आणि म्हणून मी त्यांची बाजू घेते इथं आज ठामपणे की हे जे काय लावलंय ना, कुणाला तरी त्या पदावर बसायचं, कुणाला तरी बसवायचं, कुणाला तरी जळायचंय त्यांच्यावर, कुणाला तरी कुणाचे तरी चेहरे लपवायचे आहेत त्यांच्या नावाखाली. या प्रकरणामध्ये ज्यांचे चेहरे उघडे पडलेत ना त्यांचे चेहरे लपवायचे, त्याच्यासाठी फक्त रुपाली चाकणकर, रुपाली चाकणकर, रुपाली चाकणकर. अरे काय कितपत योग्य आहे? याच्या मागे लागा ना, परत कुठलीच वैष्णवी हगवणे झाली नाही पाहिजे. आता बघा कुठल्या तरी संघटनेने निर्णय घेतला आणि खूप छान, मी माझ्या फेसबुकला शेअर सुद्धा केली त्यांची पोस्ट. त्यांनी सांगितलंय या लोकांशी रोटी बेटी व्यवहार बंद करायचा. यांनी आज वैष्णवीला या थराला आणून सोडलं ना, त्या मुलाला आयुष्यात मध्ये कुठल्याच मराठा समाजातल्या मुलींनी लग्न नाही केलं पाहिजे त्याच्याशी, किंवा कुठल्याच मराठा समाजाचं स्थळ त्याला परत गेलं नाही पाहिजे, त्यांच्या घराण्यालाच. इतके कडक निर्णय त्यांनी घेतले. आणि हेच नाही तर याच्या अशा केस जिथं जिथं घडतील ना तिथं तिथं हेच निर्णय लागू करावेत. मी म्हणते छान आहे, हे कदाचित संविधानाच्या बाहेरचं आहे पण मला मान्य आहे. अशा लोकांना हीच शिक्षा द्यावी, ह्या लोकांना हीच शिक्षा आहे. समा सामाजिक बांधिलकी काहीतरी त्याचं भान ठेवा. समाजामध्ये काय चाललंय का तुमचं राजकारण कुठेही त्याचा तुंतुन वाजवताय? किती वाजवावं, वाजवा तुम्ही राजकारणाचं तुंतुन तुमच्या, पण किती वाजवावं त्यालाही काही प्रमाण असतं ना. म्हणजे स्वतःच घोडं मिरवण्यासाठी किंवा स्वतःच गाढव त्या घोड्यांच्या रेसमध्ये नाही का पहिलं यावं त्याच्यासाठी काहीही आटापिटा नाही. ते गाढव आहे, त्या गाढवाला कितीही रंग रंगोटी केली तरी ते गाढव गाढवच दिसणार, घोड्यासारखी चमक त्याला येणार का? नाही. त्याच्यामुळं गाढवाने जास्त आहे ना उडक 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 करू नये, गाढवाने आपलं बसावं. ठेवलेलं आहे भुकायलाच गाढवायला गाढवाला, पण ते काय ते वारंवार त्या रुपालीताई चाकणकरांच्या सौंदर्यावर जळावं मला म्हणायचंय. तर माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून जर रुपालीताई बघ बघतील हा माझा व्हिडिओ तर त्यांना विनंती आहे, आपलं एक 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 लिपस्टिक, एक साडी, एक तुमचं काय असेल ते एक एक देऊन टाका त्या मडक्या तोंडाचीला, देऊन टाका हो. सारखं सारखं तिचं ते लिपस्टिक लिपस्टिक काय तुम्ही ते कुठून लिपस्टिक आणली देऊन टाका तिला, नाही का, तेव्हा ती जरा शांत होईल. ते लिपस्टिक वरून तुमच्या साडीवरून ते आता काय त्या बाईने काय काळं लावून यायचं तोंडाला का तिचं नाक काय चपट बिपट करायचं, काय करायचं, तुझ्यासारखे काय खड्डे पाडून यायचे तोंडाला? आहे ती आहे, जशी आहे तशी प्रेझेंट होतीये. पण नाही, ती महिला आहे ना, ती आमच्यापेक्षा चांगलं काम करतीये ना, आमच्यापेक्षा सुंदर दिसतीये ना, ते आम्हाला खपणार नाही, अजिबात नाही. अरे किती टीका करतायत त्या महिलेवर, पण आजपर्यंत तिने ब्र शब्द कुणाला काढला नाही. बघा तुम्ही, ती कायदेशीर बाबीवर बोलतीये, किती किती गाणगाण तिला बोलण्यात बोलण्यात येते. कुठल्याही गोष्टीचं लिमिट असतं रे, महिला आहोत ना आपण, कुठल्याही गोष्टीचं लिमिट असतं. लिमिट पार केली, लिमिट पार केली, किती उड्या माराल? असं करून कुणाला पद भेटणार आहे? असं असं करून ती बाई काय कुरूप होणार आहे तिच्या सौंदर्यावर जळून? हा पेंट खजूरबाई तुमचे चेहरे लपणार आहेत? नाही हो, ते पुढेच येणार आहेत. ते चेहरे जोडले गेलेले आहेत वैष्णवीच्या हत्येच्या संबंधित ते चेहरे जोडल्या गेलेले आहेत, ते लपणार नाही. तिच्या सासऱ्याला, तिच्या नवऱ्याला इतकी मस्ती, इतका माज कुणामुळे आला होता? तिच्या नंदेला कुणामुळं त्यांचा एवढा आत्मविश्वास वाढलेला होता की आम्ही काहीही केलं तरी आम्हाला काहीच फरक पडणार नाही, आम्ही बाहेर निघू, आमचं कुणीच काही वाकडं करू शकणार नाही. कुणामुळं, कुणासोबत आहेत त्यांचे फोटो? देवेंद्र फडणवीस सोबत नाहीयेत, अमृता फडणवीस सोबत नाहीयेत. जर त्यांच्यासोबत असते ना, आज या सुषमाबाईने बाई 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 आकाश पाताळ एक केलं असतं. जर देवेंद्र फडणवीस सोबत आणि अमृता फडणवीस सोबत जर त्या बाईचे फोटो असते तर, तिच्या नंदेचे, त्या करिश्माचे, बरं का, वैष्णवीची जी नणंद आहे ना करिश्मा, तिचे जर फोटो यांच्यासोबत असते भाजपच्या देवेंद्र फडणवीस किंवा अमृता फडणवीस सोबत, तर काय केलं असतं या लोकांनी? आकाश पाताळ एक करून टाकला असता आतापर्यंत. ते बोलणं सोडून, म्हणजे जे आहे त्याच्यावर बोलणं सोडून आहे ना, विषय कुठंतरी भड भरकटवायचा. मग भरकटवायचा काय, त्यांचं आहेच ते दुखणं आपलं रुपाली चाकणकर आहेच ते. रुपाली चाकणकर नावाचं लय मोठं दुखणं आहे या महिलांना. हा, सगळ्यांनी असा घोळका केलेला आहे. राजीनामा दे, ते काय काय आहे काय, हं? झाडाचं आहे का तोडलं की दे, हं? काहीतरी तिने कार्य केलं असेल ना तिथपर्यंत जाण्यासाठी, पण नाही, तुम्ही लोक त्याला वेगळं वळण द्या, तिच्या चारित्र्यावर संशय घ्या. सुधरा रे, निदान महिलांनी तरी नका असं वागू, सुधरा. त्या वैष्णवीला कसा न्याय मिळेल ना याच्याकडे बघा. तिचा बाप, तिची आई धाई मुकलून रडतायत, न्याय द्या आमच्या लेकीला म्हणून. पोरकं झालंय आज तिचं लेकरू. अरे सगळ्यांना सगळी नाती मिळतील रे. नवरा तिचा किती दिवस राहणार आहे जेलमध्ये, येणार तो बाहेर, तो करणार कुठली तरी बायको, त्या सासऱ्याला सून भेटणार, हा, त्या नंदेला भाऊजाई भेटणार, किती दिवस राहणार आहे ती आतमध्ये सांगा ना. सगळ्यांना सगळी नाती भेटतील, भेटणार नाही त्या लेकराला आई फक्त. त्याचा विचार करा की अशा लेकराची आई परत कुठल्याच लेकराची आई असं कुठलंच लेकरू पोरकं नाही झालं पाहिजे आणि कुठल्याच लेकराची आई अशी त्याला सोडून गेली नाही पाहिजे, ह्याचा विचार करा ना. हा, ते दिलं सोडून आणि काहीतरी टेंबा वेगळाच मिरवणं लावलाय. लाजा वाटल्या पाहिजेत रे आपणच, आपल्याच आपल्याला लाजा वाटल्या पाहिजेत आपण काय करतो याच्या थोड्या तरी. फार फार भयंकर परिस्थिती निर्माण करून ठेवलेली आहे, लक्षात ठेवा. फार भयंकर परिस्थिती, नको असं व्हायला आणि कुणाच्याच सोबत असं नको घडायला. माझी विनंती आहे, वैष्णवी सारख्या ज्या माझ्या भगिनी असतील, बहिणी असतील माझ्या, त्यांना माझी विनंती आहे, बाई ग चार दिवस माहेरी निघून जा, पण असा विचार डोक्यात मध्ये आणू नका, आपल्या लेकराला पोरकं करू नका. लेकरांसाठी तुम्हाला जगायचंय. सगळ्यांना सगळी नाती मिळतील ग, पण त्या लेकरांना आई मिळणार नाही, लक्षात घ्या. एक आई जे करू शकते ना आपल्या लेकरांसाठी, ते कुणीच जगात मध्ये करू शकत नाही, कुणीच नाही.
आई ती आईच असते, तिची जागा कुणीच घेऊ शकत नाही, कुणीही नाही. त्याच्यामुळं माझी विनंती आहे अशा महिला भगिनींना की बाई गं, असा विचार चुकून सुद्धा डोक्यात आणू नका. आणि त्या आई वडिलांनाही माझी विनंती आहे की मुलींना जर सासरी सासरवास असेल तिला समजून घ्या, तिच्याशी बोला, तिला घरी आणा. तो त्रास देतोय तरी सुद्धा समाजात तुमची बेइज्जती होईल, समाजात तुमची नाचिक्की होईल किंवा समाज तुम्हाला नाव ठेवेल, तुमची लेक नांदत नाहीये, या भीतीने जर तुम्ही तिला तिथेच मरणाच्या दारात सोडत असाल ना तर तुम्ही सुद्धा तेवढेच दोषी आहात, एवढं लक्षात ठेवा. आई वडिलांना मला सांगायचं, आई वडिलांना मला सांगायचं. वैष्णवीची आई सांगते की तिचा मला फोन आला होता, वैष्णवीचा मला फोन आला होता, पण मी पाहुण्यांमध्ये बसलेली होते. कदाचित तिचा याच्या अगोदरही बराच वेळा फोन आला असेल. तिच्या आईने पण हा विचार केला नसेल की ती एवढं टोकाचं पाऊल उचलेल. आज त्या आईला किती पश्चाताप होतोय की मी त्याच वेळेला निघून गेले असते तर कदाचित आज माझी लेक वाचली असती. त्यामुळं अशा बऱ्याच घटना घडतात आणि घडून गेल्यानंतर आपण पश्चाताप करतोय, पण पश्चाताप करून ती व्यक्ती येत नाही. त्यामुळे हे लक्षात ठेवा की जरा असं काही कुणकुण लागली ना तर तुम्ही लोक जागे व्हा, त्या लेकीला पदरात घ्या. अरे पोटात सपात ती ताटात का नाही सपादत ती? तुम्ही तिच्या लग्नात मध्ये एवढं भरभक्कम देण्यापेक्षा ती आयुष्यभरासाठी कशी बाबा तिच्या पायावर उभी राहील ना हा विचार करा. तुम्ही तिला आहे ना त्या नवऱ्याला देण्यापेक्षा आहे ना, मी तर म्हणते खरंच ज्यांना द्यायचंय ना देणं तर हा गुन्हाच आहे, पण बाबा एक आपली संस्कृती आहे, परंपरा आहे की लेकीला द्यावं दान. मग द्यायचंय ना तुम्हाला, तिला खरंच घर द्या की त्या घरातनं तिला कुणीच नाही काढलं पाहिजे. तिला तिचं हक्काचं घर द्या जर तुम्ही देऊ शकत असाल तर. तिला तिच्या पायावर उभं करा. नका या अशा लालची लोकांना आहे ना हाडं टाकू नका. तुम्ही आज एक टाकलं बिस्किट ते उद्या दोन बिस्किट मागतील, उद्या दोन टाकले तो उद्या पुडा मागतील, जसं वैष्णवीच्या सासऱ्याने नवऱ्याने केले. त्यामुळं या लालची कुत्र्यांना आहे ना बिस्किट टाकणं सोडा, आपल्या लेकीला कसं उभं करता येईल काही गरज नाही. समाज काय हो, आज तिचं लेकरू तिच्या लेकराला आई देईल का समाज? समाजाच्या भीतीने तिच्या वडिलांनी तिला समजावण्याचा, नवऱ्याजवळ राहण्याचा प्रयत्न केलाय ना की बाबा ही नवऱ्याजवळच राहावी, हिचा संसार तुटू नये. पण ते कुठल्या टोकाला गेलंय आज सांगा ना. आज किती पश्चाताप करतायत ते. आज त्यांच्याकडे फक्त पश्चाताप करणं याच्या व्यतिरिक्त दुसरा काहीच पर्याय नाही. म्हणून असे वैष्णवीच्या आईवडिलांसारखे हजारो आईवडील आहेत महाराष्ट्रामध्ये जे गुदमरतायत समाजाच्या भीतीने, आपल्या लेकीला तिथंच मार खात तिथंच ठेवतायत. नका ठेवू, नका ठेवू, आणा तिला. तिचा जीव गेल्यानंतर पश्चाताप करून काही उपयोग नाहीये, लक्षात घ्या. आणि राजकारण्यांनी लाज ठेवायचं, थोडीशी लाज बाळगा. बंद करा त्या रुपाली चाकणकरवर बंद बोलणं, भुकणं तिच्या नावाने आणि तिच्या सौंदर्यावर जळणं. ती आहे सुंदर, आता तुम्ही कितीही जळालात तरी तिचं सौंदर्य तुम्हाला येणार नाही.
ती नैसर्गिक सुंदरच आहे बरं का. त्याच्यामुळं बंद कर मडक्या तोंडाची बाई, ए पेंड खजूर बेडूक उड्या मारणार, कर बंद आपलं ते, काय नाही फरक पडणार आहे तुझ्या. इतक्या दिवस ते दिशेस आली यांचं प्रकरण झाल्यावर लगेच बेडूक कुठं डबक्यात मध्ये लपून बसलो होतो, आलं वर लगेच. फक्त शोधत होते कुठं सापडेल का आम्हाला बाहेर निघायला चान्स, कुठं आम्ही बाहेर निघू शकतो का, शोधत होते फक्त. आणि आज त्यांना ते सापडले, दनादन उड्याच ए बदाबद, काय सांगायचं. तर नका करू अशी विनंती आहे. आणि वैष्णवीला कसा न्याय देता येईल, परत आपल्याला कुठलीच वैष्णवी व्हायला नको याची कशी दक्षता घेता येईल याच्याकडे बघा. आणि रुपालीताई चाकणकरांचं काम खरंच चांगलं आहे, कौतुकास्पद आहे, कारण मी स्वतः त्यांच्याकडे कितीतरी केस दिल्या आहेत आणि त्या त्यांनी सॉल्व्ह केल्या आहेत. हो, पण त्यांचं काम एक आहे बरं का, त्या वशिल्यावर काम करत नाही हेही तेवढंच खरं. त्या कायदेशीररित्या काम करतायत, त्या वशिल्यावर काम करत नाही, त्या कायदेशीररित्याच आपल्याला सुद्धा सांगतील असं करा, असा अर्ज द्या, इथे जा, असं करा. ती बाई स्वतः, ती म्हणत नाही माझ्या ऑफिसला फोन करा, ती बाई स्वतः सांगते काय करायचं ते. बेकायदेशीररित्या त्या काहीच काम करत नाही. हा माझा अनुभव आहे. त्यामुळे भुकणाऱ्यांनी किती भुकलं ना तरी माझ्यासारख्या ज्या आहेत ज्यांना अनुभव आलेला आहे त्या कित्येक आहेत महाराष्ट्रामध्ये, ज्यांना रुपालीताई चाकणकरांमुळे न्याय मिळालेला आहे, ज्या महिलांना, त्या किती पुढे येतील. त्यामुळे ताई माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही छान काम करताय, तुमचं तुमच्या पदाशी तुम्ही प्रामाणिक आहात आणि प्रामाणिकपणे तुम्ही काम करताय, अगदी तुमचं काम असंच चालू द्या, आम्ही तुमच्यासोबत आहोत. बाकी काय कोणाला भुकायचं ते भुकू देत, हरकत नाही. तर चला, पुन्हा अशी वैष्णवी होऊ नये याची दक्षता घेऊया सगळ्यांनी मिळून. रजा घेते, पुन्हा तुमच्यासमोर नवीन विषय घेऊन येईलच. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे.